आजच्या या कार्यक्रमाचे उद्घाटक माननीय न्यायमूर्ती संदीप के शिंदे साहेब, उच्च न्यायालय मुंबई. आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी माननीय न्यायमूर्ती राजेश पाटील साहेब, उच्च न्यायालय मुंबई. श्रीमती मंगला धोटे मॅडम, प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश सातारा. माननीय SG Nandimath साहेब, प्रमुख सत्र न्यायाधीश वाई. माननीय तारू मॅडम आणि वाई वकील संघाचा लाऊडस्पीकर की ज्याचा आज आवाज थोडासा बसलेला आहे तो आमचा संजय खडसरे. या कार्यक्रमासाठी सातारा जिल्ह्यातनं आलेले सर्व न्यायाधीश, विविध तालुका बारचे सदस्य, तालुका बारचे अध्यक्ष आणि ज्यांच्या सोयीसाठी आपण हा कार्यक्रम घेतलेला आहे ते सर्व पक्षकार, आवर्जून आलेले शासकीय अधिकारी, पदाधिकारी आणि विशेषतः ज्यांचा उल्लेख केल्याशिवाय पुढे जाता येणार नाही ते आपले सगळ्यांचे पत्रकार मित्र. आजच्या कार्यक्रमाचं वर्णन एका वाक्यात करायचं झालं तर मी असं करेन की वाईचं ADJ एकदम ओके. टाळ्यांचं वाक्य आहे. अधनमधनं मी बोलत असताना टाळ्या वाजवा, त्यामुळे मला संभ्रम होईल की मी चांगला बोलतोय आणि तुमच्या शेजारच्याला भ्रम होईल की तो काहीतरी चांगला ऐकतोय. तर थ्री इडियट्स नावाचा सिनेमा तुम्ही पाहिलेला असेल, त्यातला एका कार्यक्रमामध्ये जे भाषण करण्याची संधी त्या व्हायरस का कोणी असतो त्याला मिळते आणि त्याचं भाषण जे आहे ते लिहून दिलेलं असतं, तो दुबेजी म्हणून असतो आणि भाषणाला सुरुवात झाल्यानंतर दुबेजी सांगतात की वो सिर्फ बोल रहा है लेकिन शब्द हमारे आहेत. तसं मी फक्त बोलतोय, शब्द जे आहेत ते संजय खडसरे यांचे आहेत, याबद्दल शंका बाळगण्याचं कारण नाही. मला एका कवीची कविता आठवते, हे असे आहे तरी पण हे असे असणार नाही. कविवर्य सुरेश भटांची कविता आहे, हे असे आहे तरी पण हे असे असणार नाही. भद्रेश भाटे कुठे आहेत? तुम्ही वाहवा म्हटल्याशिवाय मला पुढची ओळ म्हणता येत नाही आणि तुम्ही वाहवा म्हणायला तयार नाही. हे असे आहे तरी पण हे असे असणार नाही. आता मला पुढची ओळ म्हणता येईल पण वाहवा टायमिंगमध्ये होऊ देत, नाही तर आमच्या विरुद्ध एक रिट पिटिशन फाईल केलं गेलं, त्यांचं टायमिंग चुकलं, टायमिंग चुकलं की सगळं चुकतं, त्यामुळं वाहवा सुद्धा वेळेत होऊ देत. तर सुरेश भटांची कविता आहे, हे असे आहे तरी पण हे असे असणार नाही, दिवस आमुचा येत आहे तो घरी बसणार नाही. 2010 सालापासून वाईमध्ये अतिरिक्त जिल्हा व सत्र न्यायालय आणि सिनियर डिव्हिजनसाठी इथल्या पक्षकारांसाठी वाई, खंडाळा आणि महाबळेश्वर या तीनही तालुक्यातले वकील जे आहेत आणि पक्षकार आम्ही सगळे सर्वजण संयुक्तपणानं प्रयत्न करत होतो आणि दरवेळी कुठेतरी काम अडायचं, कुठेतरी थांबायचं आणि दरवेळी आम्ही या वाक्यावर थांबायचो की दिवस आमुचा येत आहे तो घरी बसणार नाही. खरंच आमचा दिवस घरी बसलेला नाही.
2010 पासून या प्रवासासाठी ज्यांनी मदत केली, ज्यांनी सहकार्य केलं, त्या सगळ्यांचा हा दिवस हा आजचा दिवस आहे. त्या सगळ्यांचा दिवस म्हणजे हा आजचा दिवस आहे आणि म्हणून या दिवसाचं महत्त्व हे आमच्यासाठी फार वेगळं आहे. या सिनियर डिव्हिजन आणि ADGच्या कोर्टासाठी 2010ला ज्यावेळी ठराव झाला तेव्हा ॲडव्होकेट अभय भंडारी हे आमचे अध्यक्ष होते. SY Kulkarni त्यांनी त्यात खूप काम केलं. ॲडव्होकेट होळकरांचा उल्लेख मला करायला लागेल. ॲडव्होकेट MM होळकर हे आज आपल्यात नाही आहेत, पण त्यांनी त्यावेळी जे आहे ते मोठं सहकार्य केलेलं होतं आणि ज्यांनी सुरुवात केली ते ॲडव्होकेट अभय भंडारी यांचा आज जन्मदिवस आहे, वाढदिवस आहे. त्यांना मी वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आणि ज्या कामाची सुरुवात आपण केली त्या कामाची पूर्तता आपल्या वाढदिवसाला व्हावी एवढा अचूक टायमिंग असणारा माणूस जो आहे तो आमच्या बारमध्ये आहे असं म्हणायला हरकत नाही. ॲडव्होकेट भंडारी यांच्या सुरुवातीच्या प्रयत्नानंतर 2010 पासून ते 2022 पर्यंत अनेक अध्यक्ष जे ते झाले, सगळ्यांनी प्रयत्न केले, परंतु त्याला जो मोठ्या प्रमाणामध्ये जो रेटा आवश्यक होता, मोठ्या प्रमाणामध्ये प्रयत्न आवश्यक होते, ते प्रयत्न करणारा किंवा क्रिकेटच्या भाषेत जो आहे तो 12 वर्षातले 12 अध्यक्ष झाले आणि क्रिकेटच्या भाषेमध्ये आम्हाला एखादा फिनिशर पाहिजे होता, महेंद्रसिंग धोनीसारखा किंवा आजच्या पांड्यासारखा. तो फिनिशर जो आहे तो आम्हाला संजय खडसर यांच्या रूपानं मिळाला आणि आज ह्याला मूर्त स्वरूप जे आहे ते प्राप्त झालेलं आहे. अनेक लोकांचे आभार मानायचे. खरं तर इथं जिल्हा आणि सत्र न्यायालय सुरू झालं याचा सर्वात जास्त आनंद जे आहे ते जिल्हा न्यायाधीश धोटे मॅडम यांना झाला असेल, कारण धोटे मॅडम इथं आल्यापासून आम्ही त्यांना इतका त्रास दिलेला आहे की उद्यापासून वाईची मंडळी आपल्याला त्रास द्यायला येणार नाही. हा आनंद मॅडम काही नक्की वेगळा असणार आहे आपल्यासाठी, याची मला खात्री आहे. म्हणजे काही फंड्स जे आहेत ते इमारतीसाठी खर्ची पाडायचे होते, त्यासाठी आम्ही 4 वेळा भेटलो. तिसऱ्या वेळी मॅडमनी सांगितलं, तुम्ही पहिल्यांदा सांगितलं तेव्हाच मला कळालेलं आहे. इतका त्रास आम्ही एकेका कामासाठी दिलेला आहे, परंतु त्यांनी ज्या पद्धतीनं आम्हाला सहकार्य केलं, ज्या पद्धतीनं मार्गदर्शन केलं, त्याचा उल्लेख जो आहे तो आम्हाला इथं आवर्जून करणं जे आहे ते गरजेचं आहे. प्रशासकीय अधिकारी आहेत, तहसीलदार भोसले साहेब आहेत, उपविभागीय अधिकारी आहेत, पोलीस कर्मचारी आणि अधिकारी आहेत, वाई नगर परिषदेचं प्रशासन आहे. या सगळ्यांनी जेव्हा जेव्हा आणि जिथे जिथे आम्ही मदत मागितली, सार्वजनिक बांधकाम विभागाचा उल्लेख केला पाहिजे, जेव्हा जेव्हा आणि जिथे जिथे आम्ही मदत मागितली तेव्हा तेव्हा आणि तिथं तिथं आम्ही मागेल ती मदत जी आहे ती या लोकांनी केलेली आहे. या प्रशासकीय कर्मचारी आणि अधिकाऱ्यांच्या आणि या विभागातल्या लोकांच्या मदतीबद्दल त्यांचे आभार मानून जे आहे ती मी मोकळं होत नाही, त्यापेक्षा त्यांच्याशी कृतज्ञता, ती कृतज्ञता जी आहे ती मनामध्ये तशीच ठेवावी असं मला वाटतं.
अनेक ज्ञात आणि अज्ञात व्यक्तींनी आम्हाला सहकार्य केलेलं आहे. त्यातल्या काही जणांची इच्छा आहे की आमचं नाव जाहीर करू नका, आम्ही तुम्हाला मदत केली हे सांगू नका, आम्हाला कुणी मदत केली कुणी मदत केली नाही. यापेक्षा आणखी एक गोष्ट सांगितली पाहिजे की हे जे काही सिनियर डिव्हिजनचं आणि ADGचं काम आम्ही सुरू केलेलं होतं ते वाई वकील संघ, खंडाळा वकील संघ आणि महाबळेश्वर वकील संघातल्या वकिलांना फार गरज आहे आणि त्यांच्यासाठी केलं असा काही गैरसमज कोणाचा होऊ नये. आम्हाला महाराष्ट्रभर जो आहे तो काम करायचं लायसन आहे. आमचे वाई वकील संघाचे काही वकील जे आहेत ते तर निम्म्या महाराष्ट्रामध्ये फिरत असतात. सकाळी 11 वाजता महाबळेश्वर कोर्ट, 12 वाजता मेढा कोर्ट, 1 वाजता सातारा करून 3-3:30ला ते पुण्याला कामाला पोहोचलेले असतात. आम्हाला सिनियर डिव्हिजन आणि ADG court जे पाहिजे होतं ते या परिसरातल्या पक्षकारांची सोय व्हावी, न्यायदानाची प्रक्रिया जी आहे ते थेट त्यांच्या दारापर्यंत पोचावी यासाठी पाहिजे होतं. त्यासाठी एक स्वप्न आम्ही बघितलेलं होतं, त्यासाठी आम्ही एक प्रयत्न केलेला होता. त्यासाठी वाई वकील संघ, खंडाळा वकील संघ आणि महाबळेश्वर वकील संघ या तीनही वकील संघांची धडपड होती. कृष्णेचा उगम जो आहे तो क्षेत्र महाबळेश्वराला झालेला आहे आणि क्षेत्र महाबळेश्वराला उगम पावलेली कृष्णा ही तिथून पुढे जी आहे ती वाईमध्ये आलेली आहे आणि वाई तालुक्याला वळसा घालून जी आहे ती पुढे जी आहे ती सातारा तालुक्यात जाते. कृष्णा जी आहे ती खंडाळा तालुक्यात जात नाही, पण कृष्णेचं पाणी जे आहे ते खंडाळा तालुक्यातही पोहोचलेलं आहे. तेव्हा वाई, खंडाळा आणि महाबळेश्वर या तीन तालुक्यांना कृष्णेच्या पाण्यानं जे आहे ते एकत्र आणलेलं आहे. कृष्णेच्या पाण्यानं जे आहे ते आम्ही एकत्र आलेलो आहे. ही गोष्ट जी आहे ती आपण लक्षात घेतली पाहिजे. या तीन तालुक्यांसाठी एकत्र न्यायालय झाल्यानंतर अनेक दुर्गम गावं आहेत वाई तालुक्यात, अनेक दुर्गम गावं आहेत महाबळेश्वर तालुक्यात, अनेक दुर्गम गावं आहेत खंडाळा तालुक्यात की ज्या गावांपासून जिल्ह्याच्या ठिकाणी पोहोचायला किमान 4 तास लागतात. 2 तास जे आहे ते डोंगर उतरून जे आहे ते खाली यायला लागतं. तिथून तालुक्याच्या ठिकाणी म्हणजे वाईसारख्या ठिकाणी यायला जे आहे ते 1 ते 1.5 तास आणि तिथून पुढं साताऱ्यात जिल्ह्याच्या ठिकाणी पोहोचायला लोकांना जास्त वेळ लागणार होता. लोकांचा हा वेळ वाचणार आहे. जर शाळा माझ्या घरापर्यंत पोहोचू शकत नसेल तर विद्यार्थी शाळेपर्यंत पोहोचू शकत नसेल तर मी माझी शाळा घेऊन विद्यार्थ्याच्या घरापर्यंत जाईन, अशी कल्पना आणि धारणा असणारे शिक्षण महर्षी जे आहेत ते महाराष्ट्रात होऊन गेलेले आहेत. तीच भावना वाई, खंडाळा आणि महाबळेश्वरच्या वकील संघाच्या मनामध्ये होती की जर न्यायदानाच्या प्रक्रियेमध्ये पक्षकार सहभागी होऊ शकणार नसतील, न्याय मागण्याची त्यांची इच्छा आहे परंतु ते न्याय प्रक्रियेच्या दारापर्यंत पोहोचू शकत नसेल तर न्याय प्रक्रिया त्यांच्या दारापर्यंत जावी यासाठी आम्ही प्रयत्न करायचं ठरवलेलं होतं आणि या प्रयत्नाला आज मूर्त यश आलेलं आहे. आमच्यासाठी हा विजयाचा दिवस आहे, आमच्यासाठी हा आनंदाचा दिवस आहे, आमच्यासाठी हा कृतज्ञतेचा दिवस आहे, आमच्यासाठी हा आभार मानण्याचा दिवस आहे. एक महिन्यापूर्वी जे आहे ते जिल्हा न्यायाधीशांच्या दालनामध्ये माननीय शिंदे साहेबांना आणि माननीय पाटील साहेबांना आम्ही भेटलो होतो. 3-1 आठवडे झाले असतील.
आणि विधानसभेचं अधिवेशन जे आहे ते नागपूरला होतं. त्या नागपूरच्या अधिवेशनामध्ये आम्ही तिथं काही आर्थिक तरतुदी आणि आर्थिक मंजुरी मिळेल आणि कामकाज सुरू होईल अशी आम्हाला आशा होती. आणि आम्ही सांगितलं की महिनाभरात आम्ही घेतो आहोत. शिंदे साहेब आणि पाटील साहेबांचे चेहरे मी वाचत होतो, त्यांना वाटत होतं की हे वकील मंडळी बोलतायत बरं बोलतायत, पण त्यांना खरं वाटत नव्हतं, हे त्यांच्या चेहऱ्यावरनं लक्षात येत होतं. परंतु माननीय शिंदे साहेब हे निवृत्त होण्यापूर्वी त्यांच्याच कारकिर्दीमध्ये हा कार्यक्रम व्हावा अशी आम्हा सगळ्या वकील मंडळींची इच्छा होती, या परिसरातल्या पक्षकारांची इच्छा होती आणि तशा पद्धतीनं तो कार्यक्रम आम्ही घेऊ शकलो याचाही विशेष आनंद जो आहे तुम्हाला आहे. वाईमध्ये गेले 4 वर्ष तर आमच्या वकिलांची एक टीम जी आहे ती पळती आहे. त्याचं अध्यक्षपद जे आहे ते संजय खडसरांकडे आहे. मुंबईला प्रशासकीय मान्यतेसाठी जायचं, उच्च न्यायालयामध्ये आहे त्याच एक्झिस्टिंग बिल्डिंगमध्ये जे आहे तो सगळा प्लॅन कसा बसवायचा त्याच्यासाठी जायचं, त्यासाठी प्रयत्न करायचे. आणखी काही वेगवेगळ्या क्युरीज निघायच्या. 4 जणांची आमची टीम जी आहे ती आम्ही तयार केलेली होती. त्याच्यामध्ये ॲडव्होकेट रवींद्र भोसले होते, ॲडव्होकेट सागर मोरे होते, ॲडव्होकेट जयंतराव गायकवाड होते आणि संजय खडसरे या चौघांवर आम्ही सोपवून दिलं होतं. अधूनमधून महेश शिंदे, शैलेश बामणे, निवास चव्हाण ही मंडळी त्यांच्याबरोबर जायची, परंतु या 4 जणांकडे आम्ही सोपवलेलं होतं की रेग्युलर जा आणि काय करता आहात त्याचा फॉलोअप आम्हाला द्या. त्या पद्धतीनं 4 वर्ष जे ती ही लोकं जे आहेत ते जवळजवळ आठवड्यातनं एकदा, 10 दिवसातनं एकदा जे आहे ते कधी उच्च न्यायालयात तर कधी मंत्रालयात जात होते. मंत्रालयातला चौथा मजला की जिथं उपमुख्यमंत्र्यांचं दालन आहे, आघाडी सरकार असू देत नाही तर आताचं सरकार असू देत, उपमुख्यमंत्र्यांच्या दालनात जे आहेत ते थेटपणानं घुसण्या इतपत आणि विदाऊट अपॉइंटमेंट जे आहेत ते सर्वांना भेटण्या इतपत जे आहेत ते या 4 जणांच्या टीमनं जे आहे ते स्वतःच्या ओळखी जे आहेत ते तिथं वाढवलेले आहेत. हे सांगण्याचं कारण असं की आपलं काही वैयक्तिक काम असेल तर तुम्ही यांना आता सांगू शकता, एवढे मंत्रालयामध्ये त्यांच्या ओळखी झालेल्या आहेत. त्यातला विनोदाचा भाग सोडला तरी सातत्यानं ही मंडळी पळत होती आणि ह्यांना पळत असताना यांची कामं ॲडजस्ट करणं किंवा काय करणं याच्यासाठी वाई न्यायालयाचे यापूर्वीचे न्यायाधीश माननीय गिरवलकर साहेब, माननीय भोर मॅडम, माननीय माळी साहेब, माननीय पाटील मॅडम या चौघांचा उल्लेख आणि आत्ताचे चारी न्यायाधीश माननीय शिरसाट मॅडम, माननीय बेंडे साहेब, माननीय निचळ साहेब आणि माननीय कुलकर्णी साहेब यांचा उल्लेख मला आवर्जून याच्यासाठी केला पाहिजे की ज्या दिवशी आमची ही टीम जाईल त्या दिवशी त्यांच्या तारखा ॲडजस्ट करायच्या, त्यानंतर त्यांच्याशी जास्त गोड बोलायचं आणि दुसऱ्या दिवशी त्यांची कामं जी आहेत ती त्यांच्याकडनं करून घ्यायची. असा प्रकार जो आहे तो त्यांनी गेली 3-4 वर्ष जे आहेत ते पहिल्या न्यायाधीशांनी आणि आत्ताच्या न्यायाधीशांनी सांभाळला.
या थोड्याशा इमारतीबद्दल शिंदेसाहेब आपल्याला आवर्जून सांगतो. 1962ची ही इमारत आहे आणि आपल्या न्यायाधीशांपैकी जर कुणी जिल्हा न्यायालयांमध्ये, अलिबागच्या जिल्हा न्यायालयामध्ये काम केलं असेल तर आपल्या लक्षात आलं असेल की अलिबागच्या जिल्हा न्यायालयाची इमारत आणि ही वाईच्या तालुक्याच्या न्यायालयाची इमारत जी आहे ती एकसारखी आहे. या न्यायालयीन इमारतीबद्दल वाईमधली जी जुनी न्यायालयाची इमारत होती ती शासकीय मुद्रणालयाच्या इथं होती. 1942 साली एक आग लागली, त्या आगीमध्ये ती इमारत जी आहे ती जळून अगदी खाक झाली, संपली ती इमारत. आणि अशा पद्धतीनं त्या इमारतीमध्ये तसंच कामकाज पुढं चालू होतं. वाईचे त्यावेळचे नगराध्यक्ष ॲडव्होकेट भाऊसाहेब भावे हे वाई वकील संघाचे अध्यक्ष होते, विधान परिषदेचे सदस्य होते आणि यशवंतरावजी चव्हाण तेव्हा द्वैभाषिकाचे मुख्यमंत्री होते, त्यांच्याशी त्यांचे खूप प्रेमाचे संबंध होते. आणि वाईच्या वकिलांना घेऊन ते जे आहेत ते शिष्टमंडळ घेऊन जे आहे ते मुख्यमंत्र्यांना भेटायला गेले की आम्हाला कोर्टाची जागा जी आहे ती चांगली नाही आहे, इमारत चांगली नाही आहे. यशवंतरावजी चव्हाणांना भेटल्यानंतर, मुख्यमंत्र्यांना भेटल्यानंतर त्यावेळी नेमका त्यांच्याकडं अलिबागच्या जिल्हा न्यायालयाचा प्लॅन आलेला होता. तो प्लॅन त्यावेळच्या मुख्यमंत्र्यांनी माननीय चव्हाण साहेबांनी तसाच उचलला आणि वाईच्या कोर्टाला दिला. तेव्हापासून वाई कोर्टाची ही अतिशय मोठी, देखणी, भव्य आणि अँटिक इमारत जी आहे ती आपल्याला इथं पाहायला मिळते. पूर्वी वाईमध्ये मेढा, खंडाळा, महाबळेश्वर आणि भोर संस्थांच्या केसेस सुद्धा 100-150 वर्षापूर्वी चालायच्या. आवर्जून सांगितलं पाहिजे की न्यायमूर्ती महादेव गोविंद रानडे यांनी वाईच्या न्यायालयामध्ये काम केल्याच्या, जुन्या न्यायालयामध्ये काम केल्याच्या नोंदी आढळतात. वाईच्या टिळक स्मारक संस्थेमध्ये म्हणजे स्वतः न्यायाधीश असताना आणि वाईमध्ये आपला कार्यभाग सांभाळत असताना न्यायमूर्ती रानडे यांनी वाईमध्ये त्यावेळच्या वकिलांना बरोबर घेऊन टिळक स्मारक संस्थेसारख्या संस्थेची स्थापना केलेली होती आणि त्यासाठी विशेषत्वानं प्रयत्न केलेले होते. तेव्हा हे शहर, हा परिसर, इथला इतिहास, इथला भूगोल हा सगळा जो आहे तो अतिशय बोलका आहे. अशा परिसरामध्ये न्यायदानाची व्यवस्था अधिक सक्षम होते आहे, न्यायदानाची व्यवस्था अधिक चांगली होती आहे, ही आपल्या सगळ्यांसाठी जे आहे ते अतिशय आनंदाची गोष्ट आहे. या मधल्या काळामध्ये आमचा जो 12-13 वर्षाचा जो प्रवास झाला त्या प्रवासामध्ये खूप अडचणी आल्या की वाईला जिल्हा आणि सत्र न्यायालय देऊ नये म्हणून एक रिट पिटिशन झालं. मला त्याबद्दल काही बोलायचं नाही करणाऱ्यांबद्दल आणि आदेशाबद्दल. फायदा एवढाच झाला की आमच्या लोकांचं जे पळण्याचं स्पीड होतं ते थोडं कमी होतं. ते रिट पिटिशन फाईल झाल्यानंतर आमचं पळण्याचं स्पीड जे ते दुप्पट झालं, चौपट झालं. वाईचं न्यायालय आणखी 5-6 वर्षापूर्वी आलं असतं जर रिट पिटिशन अगोदर दाखल केलं गेलं असतं तर. तेव्हा रिट पिटिशन फाईल करणाऱ्यांना सुद्धा मी मनपूर्वक धन्यवाद देतो की तुम्ही आम्हाला जागा केलं, खडबडून जागा केलं आणि तुम्ही जागा केलं म्हणून आम्ही पळायला लागलो.
आता शेवट करत असताना थोडंसं या अध्यक्षाबद्दल सांगितलं पाहिजे. गेली 4 वर्ष त्यानं जवळजवळ वैयक्तिक कुठलं ब्रीफ जवळ ठेवलेलं नाही. कोर्ट कामकाजामध्ये कोर्टाकडे यायचं नाही, म्हणजे कोर्टाकडं आलं तर या पळापळीमुळे वेळ जातो म्हणून असलेली ब्रीफ जी आहे ती दुसऱ्या वकिलांकडे रेफर केली आणि स्वतः पूर्ण वेळ पळालेला आहे. मला किमान 3 प्रसंग संजय खडसरेचे असे माहिती आहेत. 3 प्रसंगांचा मी साक्षीदार आहे की त्याला मुंबईला जायचं होतं एकदा, उच्च न्यायालयामध्ये काही काम होतं आणि मुंबईला जाण्यासाठी तो बाहेर पडला आणि त्या दिवशी जी आहे ती त्याची पत्नी वहिनी आमच्या आजारी होत्या, त्यांना ॲडमिट केलं दवाखान्यात, सलाईन लावलं आणि ह्यानं मुंबई गाठली. त्यांच्याजवळ जे ते वडिलांना ठेवलं, मुलांना ठेवलं. म्हणजे आपल्या कुटुंबातले सदस्य आजारी असताना सुद्धा हा गृहस्थ घरात स्वस्थ बसला नाही, हा सतत बाहेर पडला, सतत पळत राहिला. त्याच्याकडे मी एकदा गेलो, काहीतरी मुंबईला जायची तयारी चालली होती, म्हटलं काय करतोय ते तर बघावं. घरी गेलो तो एक पक्षकार बसला होता, तो पक्षकार सांगत होता माझा एक इंजंक्शनचा ताकिदीचा दावा आहे, ताबडतोब दाखल करा. आणि हा असा वकील की त्याला सांगत होता मला मुंबईला जायचं उद्या, तू दुसऱ्या वकिलांकडे जा, मला काय वेळ नाही. तू म्हणत होता, पक्षकार म्हणत होता तुम्हाला पैसे पाहिजे असले आणखी पैसे मागा, पण तुम्ही केलं असतं तर बरं झालं असतं, मागचं एक काम तुम्ही मला करून दिलं होतं. आणि हा पुन्हा पुन्हा सांगत नाही, मला वेळ नाही, मला मुंबईला जायचं, तू दुसऱ्या वकिलांकडे जा. शेवटी मी गेलो, मला बघितल्यावर म्हटलं बरं झालं आलास तू, आता म्हटलं तुम्हाला चांगले वकील मिळतील, ह्या वकिलांकडे सांगा. आणि ते काम सुद्धा त्यानं सोडून दिलं. 4 वर्ष सगळी कामं सोडायची, सगळा उद्योग सोडायचा आणि केवळ जिल्हा आणि सत्र न्यायालय जे आहे ते वाईला झालं पाहिजे, सिनियर डिव्हिजन वाईला आलं पाहिजे आणि या परिसरातल्या लोकांची सोय झाली पाहिजे म्हणून पळणारा एक टीमचा प्रमुख म्हणून आम्हाला संजय खडसरे मिळाला. मी आपल्या सगळ्यांना विनंती करतो की आपण एकदा टाळ्यांच्या गजरात त्याच्या कामाची आपण त्याला दाद देऊया. संजय, लोकांनी या फुकट टाळ्या वाजवलेल्या नाहीत, राहिलेली कामं जी आहेत ती पूर्ण करायची आणि मग चार्ज सोडायचा. अशा पद्धतीनं त्या न्यायदानाचं काम इथं व्हावं यासाठी प्रयत्न केले गेले. काही लोकांचे नामोल्लेख करणं गरजेचं आहे. म्हणजे आमच्या या टीमचे जे चाणक्य कोण असतील तर निवृत्त जिल्हा न्यायाधीश प्रताप शिंदे, दिलीप बनकर आणि श्रीकांत चव्हाण हे आमचे चाणक्य होते. काय करायचं, कधी करायचं, कुठं करायचं, कुठं शांत राहायचं हे ते आम्हाला बऱ्याचदा सांगायचे, कुठं काय करायला पाहिजे हे आम्हाला सांगायचे. तर त्या रिट पिटिशनच्या वेळी म्हणणं काय द्यायचं म्हणून आमची लोकं 2-3दा जे ते उच्च न्यायालयात गेले, आम्हाला तिथं सांगितलं की तुमचं काम नाही हे आमचं आम्ही बघतो आणि तुम्ही जा. पण आम्ही सतत सगळीकडे भेटत राहिलो, सगळीकडे धडपडत राहिलो. खंडाळा बारचे सदस्य, महाबळेश्वर बारचे सदस्य हे सदैव आमच्या संपर्कात राहिले. आमची दुसरी कुठली इच्छा नव्हती, एकच इच्छा होती की या परिसरातल्या लोकांचं न्यायदानाची प्रक्रिया जी आहे ती त्यांच्या घरात पोचावी, त्यांचं काम अधिक सुलभ व्हावं, त्यांचं काम अधिक चांगलं व्हावं आणि खऱ्या अर्थानं जे आहे ते सर्वसामान्य माणसाचा सहभाग जो आहे तो या न्यायालयीन प्रक्रियेत असावा.
वाई कोर्टातला गेल्या 8-10 वर्षातल्या स्टाफचा उल्लेख केला पाहिजे, त्यांचंही सहकार्य होतं, तेही विचारायचे कुठपर्यंत आलं, काय झालं, काय करतात. या सगळ्या ज्ञात आणि अज्ञात अशा असंख्य हितचिंतकांमुळं बऱ्याचदा मी माझ्या पत्रकार मित्रांना कामाला लावलं. काही माहिती पाहिजे असायची, काही डाटा पाहिजे असायचा, काही मंत्रालयात अर्जंट कुणाला भेटायचं असायचं. जो माणूस भेटेल त्याचा उपयोग कुठं होतोय ते बघायचं आणि त्याला कामाला लावायचं. याच्या पलीकडं वाई वकील संघाच्या, खंडाळा वकील संघाच्या आणि महाबळेश्वर वकील संघाच्या लोकांनी गेल्या 4-5 वर्षात दुसरं काही काम केलेलं नाही. त्या पार्श्वभूमीवर हा एक आनंद सोहळा आमच्यासाठी, हा एक विजयोत्सव जो आहे तो इथं होतो आहे. या कार्यक्रमासाठी उपस्थित असणाऱ्या आपल्या सगळ्यांचं मी मनपूर्वक स्वागत करतो. आपल्या सर्वांना मनपूर्वक धन्यवाद देतो की एका चांगल्या कार्यक्रमासाठी जे ते आपण आलेला आहात, या कार्यक्रमामध्ये सहभागी झालेल्या आहात. या कार्यक्रमाचं हे भव्य शो, ह्या भव्य स्टेज आणि हे सगळं वातावरण बघत असताना त्याच्या मागची पार्श्वभूमी, त्याच्यासाठी प्रयत्न करणाऱ्या वकिलांचे परिश्रम, प्रयत्न करणाऱ्या विविध अधिकाऱ्यांचे परिश्रम, आम्हाला काही लोकांची नावं घेता येत नाहीत, पण त्यांनी तर अनेक गोष्टी ज्या आहेत त्या आम्हाला सांगितल्या. अगदी आम्हाला नाव नाही सांगायचं, पण अनेक ठिकाणी जे आहेत ते जणू म्हणा की वाई, खंडाळा आणि महाबळेश्वरच्या बार असोसिएशनसाठी अगदी गुप्तहेर म्हणून काम करणाऱ्या लोकांचे सुद्धा मी इथं मनपूर्वक आभार मानतो. अनेक गोष्टी ज्या आहेत ते त्यांनी आम्हाला वेळेवर सांगितल्या, वेळेवर फीडबॅक दिला, त्यामुळं आम्हाला या गोष्टी करता आल्या आणि हा दिवस जो आहे तो आपल्याला दिसतो आहे. भविष्यामध्ये 10 वर्षानंतर, 15 वर्षानंतर आपण कुठंतरी भेटू, त्यावेळी तुम्हाला या कार्यक्रमातलं मी ज्या माझ्या पहिल्या वाक्यानं सुरुवात केली ते पहिलं वाक्य जे आहे ते तुम्हाला नक्की आठवेल, वाईचं एडीजे एकदम ओके. या वाक्याशिवाय दुसरं काही आठवणार नाही. इतकं चांगलं काम, चांगली एस्टॅब्लिशमेंट जे आहे ते इथं सुरू होईल. इथं सहकार्य करणारा बार आहे, अत्यंत सबमिटिव्ह असे वकील आहेत, पक्षकारांची संख्या चांगली आहे. त्यामुळं या उद्घाटनाच्या दिवशीच मी जे आहे ते दोन्ही न्यायमूर्तींना सगळ्या वकील संघातर्फे, या परिसरातर्फे जे आहे ते अभिवचन देतो की जो विश्वास इथं या गावावर आणि या व्यवस्थेनं आमच्यावर टाकलेला आहे त्या विश्वासाला सार्थ अशी एस्टॅब्लिशमेंट जी आहे ती इथं उभी करण्याकरता वकील संघाचा प्रत्येक सदस्य वाई, खंडाळा आणि महाबळेश्वरच्या अतिशय मनापासून प्रयत्न करेल आणि एक चांगली एस्टॅब्लिशमेंट जी आहे ती आपण उभी करू शकू. याबद्दल मी आपल्या सर्वांच्या वतीनं जे आहे ते दोन्ही न्यायमूर्तींना खात्री देतो. आत्तापर्यंत जसं सहकार्य आपलं झालं तसंच या पुढच्या काळात होत राहावं अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि बशीर बद्र यांच्या शब्दामध्ये माझ्या भाषणाचा शेवट करतो. मुसाफिर तुम भी हो, मुसाफिर हम भी है, मुसाफिर तुम भी हो, मुसाफिर हम भी है, फिर किसी मोड पर मुलाकात होगी. अशी भेट कधीतरी आणि कुठेतरी पुन्हा होईलच. ती भेट होईपर्यंत आपल्या सगळ्यांचा निरोप घेतो आणि इथं थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.